भविष्यात काय होईल याबद्दल प्रत्येकाच्याच मनात कुतूहल आणि धाकधूक असते. अनेक जण त्याबद्दल ज्योतिषांकडून माहिती घेण्याचा प्रयत्नही करत असतात. जगभरात अनेक प्रसिद्ध भविष्यवक्ता आहेत आणि त्यातलं एक नाव म्हणजे बुल्गेरियाचे बाबा वेंगा. बाबा वेंगा आपल्या अचूक भविष्यवाण्यांसाठी जगभर ओळखले जातात. त्यांच्या काही भविष्यवाणी अगदी अचूक देखील ठरल्यात आणि ज्यामुळे त्यांचं नाव इतिहासात अमर झालंय. बाबा वेंगानं केलेल्या एका भविष्यातील भविष्यवाणीमुळे सध्या जगभरात चर्चेला सुरुवात झाली आहे. त्यानुसार 2088 मध्ये पृथ्वीवर एक नवीन अनोळखी विषाणू उद्भवेल. हा विषाणू कोरोनासारखा आहे, परंतु त्याचे परिणाम अधिक भयानक असतील. या विषाणूच्या संसर्गामुळे व्यक्तीचं शरीर लवकर वृद्ध होऊ लागेल, म्हणजेच कमी वयातच माणूस म्हातारा दिसायला लागेल. यासोबतच मृत्यूसुद्धा लवकर येऊ शकतो. ही भविष्यवाणी आजपासून 6 दशकानंतरची आहे, पण जर अशी परिस्थिती आली तर मानवजातीसमोर मोठं संकट उभं राहू शकतं. गेल्या काही वर्षात पर्यावरणातील बदल, प्रयोगशाळेत तयार केले जाणारे घातक विषाणू आणि जैविक युद्धाचा धोका हे सर्व घटक या जगाला संकटास तयार नसल्याचं दाखवतात. बाबा वेंगा यांनी केलेल्या काही भविष्यवाणी आधीच खऱ्या ठरल्यात आणि त्यामुळे त्यांच्या या नवीन भविष्यवाणीवर लोकांचा विश्वास वाढत चाललाय. जगभरात या विषयावर चर्चा सुरू आहे आणि अनेकांनी त्याबद्दल चिंता देखील व्यक्त केली आहे. बाबा वेंगांची ही भविष्यवाणी आपल्या जीवनावर विचार करण्यास प्रवृत्त करते. जर मानवजातीने योग्य पावले उचलले नाही तर भविष्यात अशा प्रकारचा विषाणू गंभीर संकट निर्माण करू शकतो आणि त्यामुळे जागरूक राहणं आणि विज्ञान व तंत्रज्ञानाचा योग्य वापर करणं अत्यंत आवश्यक आहे. बाबा वेंगांची ही भविष्यवाणी खरी ठरेल का? 2088 मध्ये हा विषाणू खरंच येईल का? तुमच्या मते या सगळ्यातून मनुष्य कसा सामना करेल? कमेंटमध्ये तुमची मतं नक्की सांगा आणि Civic Mirrorला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.